साहेबांचा शिवसेना. शिंदे साहेब आगे बढ़ो, अरे शिंदे साहेब आगे बढ़ो, अरे कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अंबरनाथच्या शंभू महादेवाला आणि नंदी देवाला माझा साष्टांग दंडवत. खरं म्हणजे या महादेवाच्या भूमीत आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा या ठिकाणी मिळते. खरं म्हणजे अंबरनाथ आता पूर्वीचं अंबरनाथ नाही राहिलं. अंबरनाथ पूर्वी खड्डे मोजत फिरायला लागायचं, पण आता अंबरनाथमध्ये खड्डा शोधायला लागतोय. हे अंबरनाथमधलं परिवर्तन आहे. आणि हा रस्ता जो जिथं सभा आहे डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रचाराची, हा रस्ता नव्हतो नव्हता, नवीन रस्ता झाला. हा हा रस्ता नवीन तयार केला. एवढे प्रशस्त रस्ते या अंबरनाथमध्ये तयार झाले. आता कथोरे साहेबाची आणि बदलापूर आणि अंबरनाथची कॉम्पिटिशन लागली आहे. खरं आहे, कॉम्पिटिशन पाहिजे, पण कशात? कामामध्ये, विकासामध्ये, लोकांना देण्यात येणाऱ्या सुविधामध्ये स्पर्धा पाहिजे. आणि स्पर्धा प्रत्येक शहरामध्ये लागली पाहिजे. प्रत्येक शहर सुधारलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, विकास झाला पाहिजे आणि त्या शहरातल्या नागरिकांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. खरं म्हणजे ही अंबरनाथची शिवमंदिराची भूमी ही पावनभूमी आहे. खऱ्या अर्थाने अंबरनाथ आता फास्ट डेव्हलप होत आहे आणि या डेव्हलपमेंट होत आहे ना, अंबरनाथचा विकास होतोय. आता तिथं अंबरनाथ शिवमंदिर फेस्टिवल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सुरू केला. आता शिवमंदिर फेस्टिवलमुळे आता अंबरनाथ अगदी राज्यात नाही तर देशामध्ये अंबरनाथ ओळखू लागले. देशाच्या नकाशावर अंबरनाथला एक ओळख निर्माण झाली. एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार या ठिकाणी येऊ लागले. खरं म्हणजे ही ओळख जी आहे, मोठ्या शहरांमध्ये मोठे कार्यक्रम होतात, परंतु अंबरनाथ सारख्या छोट्या शहरामध्ये आता हे मोठे कार्यक्रम होऊ लागले. कला जोपासली जाऊ लागली. आपले सण उत्सव, आपली परंपरा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी होऊ लागलं. आणि म्हणून मी खास करून आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि डॉक्टर बालाजी किणीकर आमदार यांचं देखील अभिनंदन करतो की गेल्या पाच वर्षात, गेल्या पंधरा वर्षात या ठिकाणी विकासाची गंगा आपण आणली. आणि म्हणून आज आपण पाहतोय की या ठाणे जिल्ह्यामध्ये विकासाला पैसे कमी पडू दिले नाही, कारण ठाण्याचा मुख्यमंत्री असल्यानंतर आपल्या ठाण्याला वंचित कसं ठेवता येईल. आणि म्हणून या अंबरनाथमध्ये, या ठाणे कल्याण लोकसभेमध्ये किती निधी आला असेल बालाजी? अंबरनाथमध्ये एक हजार, कल्याण पूर्वमध्ये, कल्याण लोकसभेत कल्याण अंबरनाथ मतदारसंघामध्ये हजार कोटी निधी या ठिकाणी बालाजी किणीकर यांनी आणला. आणि कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारांनी किती आणला माहित नाही, हजारो कोटी, पाच हजार कोटी निधी या संपूर्ण कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये विविध कामामध्ये. खरं म्हणजे हे सरकार आपण स्थापन केलं दोन वर्षापूर्वी, यापूर्वीच अडीच वर्षाचं सरकार आपण पाहिलं. श्रीकांतनी मगाशी सांगितलं, अरे सरकार आल्यानंतर आम्ही काय सुरू करू, आम्ही काय लोकांना देऊ, नवीन योजना काय करू, हे राज्यकर्त्यांनी बोललं पाहिजे. परंतु दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं की सत्ता करते, राज्यकर्ते म्हणतात आमचं सरकार आल्यावर आम्ही हे बंद करू, ते बंद करू. आणि मागच्या अडीच वर्षात या ठिकाणी किती प्रकल्प बंद केले.
Samruddhi highway, Nagpur Mumbai, coastal Mumbai, Atal Setu, metro, car shed, जलयुक्त शिवार, पाण्याच्या योजना, सगळं सगळं बंद. त्याला स्टे दिला, स्पीड ब्रेकर टाकला. कशासाठी? अहंकारापोटी, आपल्या इगोपोटी. राज्यकर्त्यांनी कधी अहंकार बाळगायचा नसतो, इगो बाजूला ठेवायचा असतो आणि आपल्या राज्याच्या विकासासाठी आपली सगळी भावना बाजूला ठेवून या ठिकाणी लोकांसाठी काम करायचं असतं. केंद्र आणि राज्य दोघांचा मिलाप पाहिजे. अडीच वर्ष तर केंद्राशी भांडण्यामध्ये गेले. केंद्राकडून मदत मागणं त्यांना कमी पटा कमीपणाचं वाटू लागलं. अहंकारी भाषा राज्यकर्त्यांची होती. खरं म्हणजे अहंकार माणसाला घेऊन बुडतो, अहंकार बुडवतो. रावणाची लंका देखील अहंकारामुळे खाक झाली. आणि म्हणून सामोपचाराचं राजकारण कधी केलं पाहिजे. आणि आपल्या राज्यासाठी आपण केंद्राकडे ज्या योजना आम्ही राज सरकारमध्ये आलो, खरं म्हणजे आम्ही सरकार का बनवलं आपल्याला माहीत आहे की पूर्वीच्या सरकारमध्ये सगळ्या कामामध्ये खोडा, सगळ्या कामामध्ये स्टॉपवर ब्रेकर, स्पीड ब्रेकर सगळं टाकत होते आणि बाळासाहेबांचे विचार सोडले. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार नाही आणलं. अनैसर्गिक युत्या केल्या, आघाड्या केल्या आणि या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. आणि म्हणून शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. आणि म्हणून आम्हाला धाडस करावं लागलं, हिंमत करावी लागली. आणि मग या एकनाथ शिंदेने उठाव केला आणि सरकार पलटवून टाकलं. का विकास विरोधी सरकार बदलवून टाकलं. बालाजी किणीकर माझ्या सोबत होता, पन्नास आमदार सोबत, एक नगरसेवक किंवा एक सरपंच इकडचा तिकडे जायला विचार करतो दहा वेळा, पण पन्नास आमदार या एकनाथ शिंदेच्या सोबत आले का? शिवसेनेचं बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन पुढे चाललो, बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललो आणि बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आम्ही बनवलं.
आणि म्हणून मला आठवत आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये आम्ही काम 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 दुसरं काय केलं नाही. ट्वेंटी फोर बाय सेवन काम केलं. मी असेन, दोन्ही माझे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, सर्वजण अनेक योजना आम्ही सुरू केल्या, विकास आम्ही सुरू केला, प्रकल्प आम्ही पुढे नेले, सगळीकडे कामं दिसू लागली, बंद पडलेली कामं सुरू झाली, एक चैतन्य निर्माण झालं. सगळे सण उत्सव बंदी होती हटवून टाकली, देवळं बंद, सगळं बंद, सगळे उघडली. एक सगळीकडे आनंदाचं वातावरण निर्माण झालं. आणि मग सुरू झालं काम. आणि मग योजना आम्ही आणल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री लाडका शेतकरी योजना, वयोश्री योजना, मुलींना मोफत शिक्षण देण्याची योजना, अशा अनेक योजना आम्ही आणल्या. खरं म्हणजे या योजना आम्ही आणत असताना रोज विरोधक आमच्यावर टीका करत होते, माझं हे चोरलं, माझं ते चोरलं, माझं नाव चोरलं, माझं धनुष्यबाण चोरलं. अरे काय चोरायला काय ते काय खेळणी आहेत का काय? आणि तुम्ही काय झोपले होते? अरे लोकशाहीमध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण आपल्याकडे आहे, कारण लोकशाहीत बहुमताला महत्व आहे. बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना यावर हक्क सांगण्याचा अधिकार का? आणि म्हणून आम्ही हे राज्य पुढे नेण्यासाठी, हे राज्य अधोगतीकडून बाहेर काढण्यासाठी, हे राज्य महाविकास आघाडी होती तेव्हा तिसऱ्या नंबरला होतं. सहा महिन्यात महायुती सरकारने पहिल्या नंबरला राज्य आणलं.
अंबरनाथमध्ये एक महिलांचा जनसागर या ठिकाणी लोटलेला असं या ठिकाणी दिसतंय आणि साहेबांवर प्रेम करणारे अथक असे एक्क्याऐंशी हजार महिलांची नोंद मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझ्या मतदारसंघामध्ये झाली आहे. त्या सर्व अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि आमचे सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी, सर्व नगरसेवक यांची मोठी कसरत गेले दोन तीन महिने या मतदारसंघामध्ये होते आणि त्याच रिझल्ट एक्क्याऐंशी हजार महिलांना जो आशीर्वाद मुख्यमंत्री साहेबांना मिळाला आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. गेले तीन टाइम आपण सर्वांनी मला भरभरून आशीर्वाद दिलात.
त्यामुळे या मतदारसंघाचं मी नेतृत्व करू शकलो. मतदारसंघामधील ज्या काही समस्या होत्या ते सोडवण्याचं कार्य मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक समस्या ही एक नवीन होती. माझ्यासारख्या सर्वसामान्य दाताच्या डॉक्टरला डायरेक्ट आमदार होण्याचं स्वप्न म्हणा किंवा तुमच्या सगळ्यांच्या शिवसैनिकांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या अंबरनाथ उल्हासनगरमधील सर्वच पदाधिकारी, शहर प्रमुख, सर्वच नगरसेवक यांच्या आशीर्वादामुळे मी तीन टाइम या ठिकाणी नगरसेवक झालो आणि अंबरनाथ आणि उल्हासनगरमधील ज्या समस्या होत्या त्या सोडवण्याचं काम मी आपल्या माध्यमातून साहेब, आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच्या माध्यमातून, आपले लाडके कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून मी केलेलं आहे. सूर्योदयचा प्रश्न असेल, जवळजवळ पंचवीस ते तीस हजार लोक या ठिकाणी राहत होते. रेग्युलायझेशनचा प्रश्न खूप प्रलंबित होता. वीस दहा ते पंधरा वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता, तो सुद्धा प्रश्न सुटला आणि त्या आज अनेक सूर्योदय सोसायटीमधील आणि डी डी स्कीममधील सर्व नागरिकांना, सर्वसामान्य जे आमचे मराठी कुटुंब या ठिकाणी राहत होते त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे. शिवगंगानगरचा राखीव वन असेल, महाराष्ट्रामध्ये एकमेव केस आहे अंबरनाथमध्ये की सर्वे नंबर थर्टी एट राखीव वन काढण्याचं कार्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून हे फक्त एकमेव जागा आहे ज्या ठिकाणी राखीव वन काढले. त्या अनेक दहा बारा हजार लोक जे आमचे सर्वसामान्य लोक राहतात त्याला न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अनुभव जसा वाढत जाईल तशा अनेक कामं आपल्या मतदारसंघामध्ये आलेले आहेत. खासदार साहेबांच्या एक स्वप्न आहे, विजन आहे, त्या माध्यमातून एम एम आर डीच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये सर्वच रस्ते आज या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट झालेले आहेत. शिवमंदिर सारखा सुशोभीकरणाचा प्रश्न, मोठा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. तुम्हाला आम्हाला सांगायला गर्व वाटेल, अंबरनाथची एक नवीन ओळख पूर्ण भारतामध्ये म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर करण्याचं काम जर असेल तर आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, गिरीश महाजन, अजितदादा आणि आपले कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून आपल्या अंबरनाथला ठाणे जिल्हा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणण्याचं कार्य आम्ही केले आणि ते आज कॉलेज महाराष्ट्रामध्ये, आज अंबरनाथमध्ये चालू झालंय. शंभर मुलं आज ॲडमिशन झालेले आहेत. पूर्ण भारतातून पंधरा मुलं आले आणि पंच्याऐंशी मुलं महाराष्ट्रातले आहेत. ही एक वेगळी ओळख आज अंब-, अंबरनाथ शहराला मिळालेली आहे. आज वेगवेगळ्या क्षेत्रातील कामं असतील, आमच्या सर्व माझ्या बांधव नवबुद्ध आणि एस सी बांधवांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृत पुतळा असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर असतील, हे सर्व का कामं आज मंजूर करून आणलेले आहेत. आमच्या नवबुद्ध एस सी मुलांसाठी जे सर्वसामान्य गरीब मुलं असतील त्यांना निवासी शाळा, शंभर मुलांची निवासी शाळेचं सुद्धा काम आपल्या इकडे चालू झालेलं आहे. बार्टी जी M P S C U P S सीचे जे केंद्र असतं ते सुद्धा आपण अंबरनाथमध्ये चालू केलेलं आहे. आणि बार्टीचा जो सुद्धा प्रकल्प उल्हासनगरमध्ये या ठिकाणी आलेला आहे. प्रशासकीय इमारत असेल किंवा नाट्यगृह असेल, दोन्ही प्र उल्हासनगरची प्रशासकीय इमारत असेल किंवा इंडोर तालुका क्रीडा संकुल दसरा मैदान असेल किंवा आमच्या सिंधू बांधवांसाठी चार नंबर पाच नंबरसाठी सिंधू भवन असेल, जसं टाउन हॉल सारखं सिंधू भवन सुद्धा काम या ठिकाणी चालू आहे. मार्केटचं सुद्धा काम चालू आहे. कैलास कॉलनी ते नेताजी, नेताजी ते हिललाईन पोलीस स्टेशन या ठिकाणी मोठा रोड उल्हासनगरमध्ये काम चालू आहे. आज उल्हा अंबरनाथमधील जीर्ण झालेल्या ज्या पोलीस स्टेशन आहेत माझ्या मतदारसंघातील, त्यापैकी एक असेल अंबरनाथ पश्चिमेचं पोलीस स्टेशन होतं, त्याची इमारत सुद्धा या ठिकाणी आज उभा राहते उभी राहते. त्याचप्रमाणे हिललाईन पोलीस स्टेशन सुद्धा आज या ठिकाणी उभा राहतात. आणि अडीचशे सदनिकाचं मा आमच्या पोलीस बांधवांसाठी आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून अंबरनाथला गृहसंकुलचा सुद्धा प्रकल्प आम्ही मार्गी लावलेला आहे. एवढी अचिव्हमेंट आपल्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. अशा अनेक कामं आहेत. I I T I T I सारखा नवीन मशिनरी आणि अद्ययावत I I T I T I जे आज जगामध्ये वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, त्याचं नेतृत्व करण्यासाठी आपल्या अंबरनाथ आणि तालुका अंबरनाथ तालुक्यातील मुलांना एक वेगळी ओळख I T आयच्या माध्यमातून देण्याचं काम आज त्या ठिकाणी झालेलं आहे. नवीन मशिनरी त्या ठिकाणी आणली आम्ही. साठ कोटीच्या अनेक भव्य अशी इमारत त्या ठिकाणी बांधकाम भूमिपूजन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. दोनशे अठ्ठावन्न कोटी हा दोनशे अठ्ठावन्न कोटीची दोन हजार छप्पन पर्यंत प्रॉब्लेम पाण्याचा प्रॉब्लेम होणार नाही ही सुद्धा योजना आम्ही या ठिकाणी मंजूर करून त्याचे टेंडर झाले, वर्क ऑर्डर झाली आणि आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते आज भूमिपूजन भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे. म्हणजे येणारा जो काळ आहे तो सुखवलेल्या पाण्यापासून आपल्या शहराला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही. चिखलोली धरणाचा हाईटचा प्रॉब्लेम असेल, चिखलोली रेल्वे स्टेशन असेल आणि चिखलोली धरणा चिखलोली रेल्वे स्टेशनमधील जे शेतकरी होते, बाधित शेतकरी, त्यांना कमी पैसे मिळत होते, ते जास्तीत जास्त कसे पैसे मिळून लँड ॲक्विजिशन करण्याचं काम सुद्धा आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं आम्ही काम या ठिकाणी केलेलं आहे. अशा अनेक काम आहेत. सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम तर आम्ही करतोयच, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मेडिकल मदत मुख्यमंत्री सहायता निधी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बारा कोटी रुपये आपल्या फक्त उल्हासनगर आणि अंबरनाथ मधील रुग्णांना दिलेले आहेत. सर्वसामान्य गोरगरीब जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेले आहे. अशा अनेक लोक आहेत त्यांचा जीव वाचलाय. गोरगरीब घराण्यातील मुल-, मुलांचे हार्टचं ऑपरेशन असेल किंवा कॅन्सरचा पेशंट असेल किंवा माझ्या माता भगिनीचा कॅन्सरचा पेशंट असेल, हे काम करण्याचं जर आम्ही केलं असेल, मंगळवार आणि बुधवार आम्ही फक्त आणि फक्त सायन हॉस्पिटल असेल, के एम हॉस्पिटल असेल किंवा जे जे हॉस्पिटल असेल या ठिकाणी स्वतः जाऊन आपल्या अंबरनाथचे जे रुग्ण असतील त्यांना ॲडमिट करून त्यांचं फ्री करण्याचं काम सुद्धा आम्ही करतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या तर त्या सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या कामाच्या आहेत. सर्वांना गोरगरिबांसाठी कोणी नसतं, श्रीमंतांसाठी सर्व असतात. परंतु आज आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी पूर्ण महाराष्ट्रातील कुणालाही जातीभेद केलेला नाही. मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, हिंदू असो, बौद्ध असो किंवा सिंधी असतील, सरद पंजाबी असतील, सर्वसामान्य गोरगरीब महिलेंना न्याय मिळवून देण्याचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून न्याय देण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आज अनेक स-, सर्व जाती धर्माच्या महिलांना त्याचा लाभ मिळालेला आहे. त्याचप्रमाणे लेक लाडकी सारखी योजना आज तुम्हाला माहित असेल, ज्या वेळेस एखाद्याच्या घरी मुलगी जन्माला आली तर त्या घरामध्ये तिच्या आई वडील तर म्हणा किंवा सासू सासरे तरी म्हणा किंवा तिची नणंद म्हणा, कुठेतरी भांडे आपट्याचं काम किंवा काही ना काहीतरी महिलावर असं बोलण्याचं एक वेगळी ओळख महिलेला किंवा त्या सुनाला होते, ते सुद्धा पुसून काढायचं कार्य आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लेक लाडकी या योजनेतून मुलगी ज्यावेळेस जन्माला येते ती कुण्या जाती धर्माच्या घरी जन्मली असेल पण तिला वयाच्या अठराव्या वर्षी एक लाख रुपये देण्याचं कार्य सुद्धा ही योजना, मोठी योजना सुद्धा देण्याचं काम आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. अन्नपूर्णा योजना असतील महिलांसाठी, आज आपला हा भाग जरी शहरी भाग आहे, या शहरी भागामध्ये आपल्याला एस टीचा काही जास्ती आपल्याला प्र-, प्रसंग आठवत नाहीये किंवा जास्ती त्याचा उपयोग होत नाही, परंतु खेडोपाडी गावी जर गेला तुम्ही तर एस टी मध्ये अर्ध्या तिकिटामध्ये आज या ठिकाणी महिला सर्व आपापल्या पाहुण्यांकडे म्हणा किंवा आई वडिलांकडे म्हणा किंवा तुळजापूरला असतील, गाणगापूरला असतील किंवा पंढरपूरला असतील, आज जाण्याचं कार्य आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी एस टी महामंडळांना प्रॉफिट मध्ये आणण्याचं काम सुद्धा आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. अशा अनेक कामं आहेत ज्यांनी आज या अंबरनाथमध्ये आपल्या सर्वसामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं कार्य आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि आपल्या अंबरनाथमधील पुन्हा एकदा आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला तुम्हा आम्हा सर्वांना एक संकल्प करून जायचा आहे. माझ्या लाडक्या बहिणींना मी आठवण करून देतो, सर्वांनी हात वर करा. तुम्हाला माहित आहे का आपल्या साहेबांनी पंधराशेवरून एकवीसशे रुपये केले, केले ना? आवाज येतो का? आवाज येतो का? तर तुम्हाला एकवीसशे करून पाहिजे ना? मग येणाऱ्या वीस तारखेला मुख्यमंत्री साहेबांची निशाणी काय आहे? धनुष्यबाण. आणि माझी ही निशाणी काय आहे? दोन नंबरवरती माझं नाव आहे डॉक्टर बालाजी प्रल्हाद किणीकर. त्याच्या समोरील बटन दोन नंबरच्या समोरील धनुष्यबाण आहे, धनुष्यबाणा समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्या. आणि पुन्हा एकदा महिलांना मी साहेबांच्या समोर एक सांगणार आहे, एक मागणी तुमच्या माध्यमातून करणार आहे. लेक लाडकी याची जी योजना आहे त्या योजनेला वयाच्या अठराव्या वर्षी तुम्ही एक लाख रुपये देताय, तर आपण सर्वांनी हात वर करून साहेबांना मागायचंय की एक लाख न मिळता आपणाला पाच लाख त्या मुलीला मिळावं, ही मी आपण या सर्व महिलांच्या माध्यमातून मागायचं का नाही? वयाच्या अठराव्या वर्षी सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील जन्मलेल्या मुलीला वयाच्या अठराव्या वर्षी जे एक लाख रुपये साहेब देतात ते आपण त्यांना पाच लाख मागूया, जेणेकरून त्या मुलीला पुढच्या शिक्षणासाठी किंवा तिच्या घरात तिच्या आईवडिलांना तिच्या संसाराला कुठेतरी एक वेगळी ओळख किंवा तिची संसाराला एक भेट मिळेल असं मी या ठिकाणी करतो. आपल्या सर्वसामान्य गोरगरिबांचे सर्वसामान्य गोरगरिबांचे महाराष्ट्राचे लाडके शेतकऱ्यांचे कामगारांचे तुम्हा आम्हा सर्वांचे ज्यांना कुणी नाहीये अशा सर्वांचे नेते लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा मी खूप खूप स्वागत करतो अंबरनाथमध्ये आणि त्यांचा त्यांच्या या येण्यामुळे सर्व अंबरनाथमधील सर्व.
मागे बघा, महिलाच महिला इथे उपस्थित आहे. जवळजवळ आठ ते दहा हजार महिला पुरुष गर्दी करून उभे आहेत. हेच आमचं या विजयाचं गमक आहे. आमचा विजय निश्चित आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना करणारे या सर्व लाडक्या बहिणींना या स्टेजवर बसलेल्या सर्व भावांचा मानाचा मुजरा.
आपले आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रचार सभेला उपस्थित सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. लवकरच आपण ज्यांना विजन मॅन म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळवला, एकदा नव्हे तीनदा संसदही केले, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब या अंबरनाथला विकासाचं काम म्हणून हे कामाचं विद्यापीठ म्हणून दाखल करणार आहेत. याची नोंद इतिहासात होणार आहे, याची नोंद भारतात होणार आहे. रात्र अहोरात्र काम करणारे आपले विजनमॅन खासदार साहेब इथे उपस्थित होत आहेत. मुख्यमंत्री महोदय अंबरनाथ पासून यांनी कामाची सुरुवात केली. पहिला नगराध्यक्ष त्यांनी अंबरनाथला बसवला. अंबरनाथ, उल्हासनगर महापौर, कल्याण महापालिका, ठाणे महापालिका, पालघर, बदलापूर ही जी घोडदौड पडत्या शिवसेनेच्या काळामध्ये त्यांनी सुरू केली, त्याचा महामेरू त्यांनी आजपर्यंत उभा करून मुख्यमंत्री म्हणून ते आज अतिशय सुप्रसिद्ध, भारतभर नव्हे तर भारतात प्रसिद्ध आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमच्या अंबरनाथचे लाडके आमदार चौथी टर्म घेऊन आता पाचव्या या निवडणुकीत सामोरं जात आहेत. एवढा प्रचंड महासभेत दिसतंय, यांचा विजय निश्चित आहे. आज आमचा आमदार, आम्ही सांगतो हात दाखवा आणि आमदार थांबवा असा आमदार आहे. मी विनंती करतो या सभेला मुख्यमंत्री महोदय आणि खासदार साहेब यांचं आगमन झालेलं आहे. ऑर्डर्सला पाच मिनिटात आपल्या समोर ते हजर होतील. मी विनंती करतो आपल्या कार्यसभेला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी आपल्याला संबोधित करावं.